हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया ब्लाऊजला गोट किंवा पायपिंग कशी लावायची ते अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा किती बारीक आणि किती छान पायपिंग आलेली आहे. ही अशी पायपिंग लावायची कशी आज हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात अगोदर मी इथे कापडाच्या तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. ह्याची रुंदी 1.5 इंच आहे. आता आपल्याला ही खालच्या पट्टीवरती वरची पट्टी अशी ठेवायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडला थोडे थोडे कोन निघतील आणि आपली शिलाई सरळ येईल. आणि ह्याच्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि ह्याचे दोन्ही कोने असे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता ह्याला नखाच्या मदतीने दोन्ही पट्ट्या अशा स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी इथे सरळ पट्टी करून घेतलेली आहे. आणि आता हा आपला ब्लाऊज आहे आणि इथे मी हा कोना सरळ करून घेते. पट्टीला कापडापेक्षा अर्धा इंच पुढे असं ठेवायचे आहे आणि त्याच्यावर 0.75 इंचाची एक दाबा एवढी आपल्याला अशी शिलाई द्यायची आहे. पूर्ण ब्लाऊजला आपल्याला अशीच शिलाई द्यायची आहे. एकदम इक्वलमध्ये आपल्याला ही शिलाई द्यायची आहे. अगदी हळूवारपणे ब्लाऊजला शिलाई देऊन घ्यायची आहे. जिथे आपले शोल्डर दोन्ही जॉईन झालेले आहे तिथे या पट्टीला थोडंसं असं खेचून घ्यायचं, जेणेकरून आपले शोल्डर उतरणार नाही. हे पहा, पूर्ण ब्लाऊजला इक्वल शिलाई येणे खूप महत्त्वाचे आहे. आत्ता इथे आपल्या ब्लाऊजला कट्स द्यायचे आहेत. आपली शिलाई कट नाही होईल ह्याची काळजी घेऊन आपल्या ब्लाऊजला सगळीकडे असे कट्स द्यायचे आहेत. जिथे जिथे गोल आकार आहे तिथे कट्स थोडे जवळच द्यायचे, त्याच्यामुळे गळ्याचा शेप व्यवस्थित राहतो. आता ही आहे ब्लाऊजची उलटी बाजू. जिथे आपण शिलाई मारलेली आहे त्याच्यापेक्षा जे एक्स्ट्रा पट्टीचे कापड आहे त्याला आपल्याला असे हे पहा, असे एक्स्ट्रा पट्टीला आपल्याला असे दुमडून इथे शिलाई मारायची आहे. हे कापडाच्या एकदम साईड किनारी आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे कापड आहे ह्याच्यावरती आपल्याला हळूवारपणे अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
गळ्याला सरळ करत असे आपल्याला ही शिलाई पूर्ण मारून घ्यायची आहे. गळ्याचे कापड न ओढता आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता जिथे आपले एक्स्ट्रा कापड आहे तिथे आपण असे कट करून घ्यायचे आहे. हे पहा, आपली शिलाई कशी इक्वलमध्ये आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा किती छान आलेली आहे. आता फक्त आतल्या बाजूला दुमडून पायपिंग करायची आहे. अगदी सहजपणे पट्टी आतल्या बाजूला दुमडून पायपिंग करू शकता, कारण पूर्णपणे आपण सिलाई मार्जिनमध्ये अडकवलेले आहे, त्यामुळे पायपिंग करणे अगदी सोपे जाते. तुम्हाला हवी तेवढी लहान पायपिंग ठेवू शकता. आता मात्र आपल्याला गळ्याच्या आकारात आपल्याला पायपिंग ठेवायची आहे. आता गळा सरळ होता कामा नये, जसा गळ्याचा आकार आहे तसाच तो मेंटेन करत आपल्याला पायपिंग करायची आणि पायपिंगची ही टीप बरोबर गळ्याच्या शिलाईवरच आली पाहिजे. हे पहा, जिथे मी गळ्याचा गोलाकार आहे तो आहे तसाच मेंटेन करत ह्याच्यावरती शिलाई मारत आहे. आता हे पहा, अशा प्रकारे आपली पायपिंग पूर्ण झालेली आहे. हे पहा किती छान पायपिंग आलेली आहे पूर्णपणे. आणि आतल्या बाजूने पाहिली ती पण एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आतल्या बाजूने पण खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.